जो उठतो तो काय करतो, युट्यूब चॅनल काढतो आणि जातो आणि डाळिंबाचा व्हिडिओ काढतो आणि एवढे लाख झाले तेवढे लाख झाले. मला त्या सगळ्या शेतकऱ्यांना मी टीका नाही करत आहे की बाबा आपलंच लय भारी आणि लोकांचं खराब, असं नाहीये. मला काळजी काय वाटते, तुमचे हे व्हिडिओ बघून लोक डाळिंब लावतील, पण त्या माणसाने केमिकलवर बाग आणली ज्यांनी की तुम्ही व्हिडिओ दाखवता, बरोबर आहे की नाही? किंवा दुसरं काही त्यांनी वापरलं असेल, परंतु तुमचे बी काय डाळिंब केमिकलवर काय एखादी वर्ष येत नव्हते का?
येत होत तवा आहे ना, जमिनीत कस होता.
नाही, हा, आणि हवेतही बी सगळं विषारी वायू आहे.
आता पाण्यातही क्षार आहे, जमिनीतही क्षार आहे. हा,
जर एखाद्याचा जर बाग चांगला दिसला बी तरी तो पुढच्या वर्षी चांगला येईलच याची गॅरंटी नाही.
तर ठीक नाही.
शेतकऱ्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, कोणाचेही व्हिडिओ पाहताना त्यांची हिस्ट्री तपासा. सलग तीन वर्ष बाग ज्याचा सक्सेसफुल राहील तुम्ही त्याचं तंत्रज्ञान फॉलो करा. मार्केटमध्ये एस सी टी वैदिकचा एवढा बोलबाला झालाय ना, आमची पण एस सी टी वैदिक सारखी कंपनी असे बोलणारे पण लय झाले आता. कोण पस्तीस टक्के डिस्काउंट देतो, तो कोण पंचवीस टक्के देतो, तो कोण काय देतो. आमचं एस सी टी वैदिक सारखं जे असं म्हणता, आमचं कृषी अमृत सारखं जे म्हणता, आणि लोकांना भुरळ पाडता. तुम्हाला डिस्काउंट मध्ये एस सी टी वैदिक सारखं दिसणार दुसरं दिलं
नाही, आता नाही घेणार. आता याच्यावर पूर्ण विश्वास आला आहे. नाही एवढं, कारण मी मार्केटला गेलो ना तर ना मार्केटला चांगला मालच नव्हता, निवड डागीच माल येईल होत.
नाही, मी तर असं म्हणून चार जणांना वापरून पहा त्यांचं. मग हे युट्यूब चॅनलवर व्हिडिओ आले कुठून एवढे?
हम्म. ते मग ते त्यांनी ज्यावेळेस मावला माल पाहिला ना, कावळाच माल, ते मला विचारले ना त्यांनी.
मला त्यांनी फोन केला ना, मग मला व्हिडिओ पाठवले, फोटो पाठवले, मार्केटमध्ये चांगला माल नाही.
हा.
आणि म्हणून आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायचंय, युट्यूबवर जे दाखवलं जाते सध्या काय झालंय की जे काही महाराष्ट्रामध्ये पाच पन्नास बाग चांगले आलेले तेवढेच बाग युट्यूबवर दाखवले जातात, पण जे वाया गेले, खराब गेले त्याचा कुठलाही व्हिडिओ बनत नाही. त्याच्यामुळे आपण एक लक्षात ठेवायचं, पूर्वी काय व्हायचं, युट्यूब चॅनल नव्हते तर कळत नव्हतं, आता लगेच कळतं दोन मिनिटांमध्ये. त्याच्यामुळे सगळ्यांनी शेतकऱ्यांनी भांबावून न जाता शांत डोक्याने विचार केला पाहिजे, पळत्या मागं पळालं नाही पाहिजे. तुम्हाला मार्केटमध्ये लोक सांगतील आम्ही बी असेच आहे, आम्ही बी तसेच आहे, आणि त्याच्यामुळे लोक फसवले जातील.